Guys, welcome to our channel. अजून किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आम्ही चाललो आहे गवर आणायला, पानगवर आणायला. नंतर आम्ही चौघंजण आहे. माझी बहीण आहे एकू, हाय कर सगळ्यांना. माझी दुसरी बहीण प्राप्ती, ती मोठी आहे आणि माझी मम्मी. असे आम्ही चौघंजणं गवर आणायला चाललो आहे. अजून वाडीतले लोक येतील. चला गाईज, आपण फायनली नदीवर जातोय. चला चला चला, let's go guys. हे सगळ्यांनी हाय करा. नदीला आता गढूळ म्हणजे लाल पाणी आलेलं आहे. त्याच्यानंतर जाऊन तिथे ओढा आहे ना, तेव्हा समजतं की पाणी गढूळ आहे की स्वच्छ आहे. नंतर आपण भेटूया. चला तुम्हाला, चला काही आता नदीच्या आपण जवळ आलेलोच आहे. तुम्हाला नदीच्या पुढे दाखवतो सगळं निसर्ग. काहीच आपण आलो आता नदीच्या जवळ, तुम्हाला दाखवतो नदीला पाणी कसं आहे.
तू यार पडशी. काकी, तू ऐकत नाहीये बघ.
पापा, तिचा व्हिडिओ सुमित काकांनी वेगळा की बघेल ना तेव्हा समजेल युट्यूबवर.
ओम, तू पण.
हे बघा, मम्मी शेणाने सारवते जमीन.
मी उतरले इकडे नाही ना, तिकडे बुळबुळीत म्हणून तुला सांगते. भाई काका इकडे काल पडलाय.
आता ते मम्मी तांब्यानी, हे बघा, पूजा करतात ते दोघी जणी. मम्मीने शेणाने सारवलं आणि ते फुलाचं ढाळं घेऊन कुठे जाते
काका हळू जा. दाखव मला
पाण्याच्या इथे. की रांगोळी काढते व्हाईट कलरनी.
ओम, थोडस वर जा प्लीज, एक पायरी वर जा.
शेणाने सारवलंय त्याच्यावर. तुम्ही बघू शकता त्याचबरोबर नदीला किती
गढूळ.
गढूळ पाणी आहे. आणि आता मम्मी हे फुलाचं हे घेऊन पूजा करायला तयार आहे.
आम्ही किती वाट बघितली. आमच्या घरी पूजा आहे ना, सगळं तयारी करायची आहे ना.
मी आई सांगून गेलेले ना, ये हिला घेऊन जा म्हणून, कोण नाही आलं तर. तुम्हाला वाटलं तुमच्याकडे पूजेला आहे तर काय माहिती मागे पुढे वेळ होईल, आम्हाला पण गावठाणाच जायचं आहे. हा विषय सगळा होऊन काय सगळा गोंधळ, तो पण बांगडीवाला इकडून तुमच्याकडून आमच्याकडे गेला.
प्रसाद वगैरे बनवायचा आहे आमचा.
हा हा
प्रसादी वगैरे बनवायची आहे.
हा गाईज, एक गोष्ट विसरलो की आज आमच्या घरी पूजा आहे.
यालाच पूजायचं ना? त्यातले एक एक परत न्यायचंय का?
पाच.
मी फक्त दाखवत होते याच्यात का व्हिडिओ थोडी, व्हिडिओ मध्ये थोडी दाखवते.
व्हिडिओज बनवतो आम्ही, तू बोलू नको.
मग मी असं केलं तर तिकडे दिसत थोडी आहे.
बाबा, तू बोलून घेणार आहे का मी घेऊ? ये लवकर.
जा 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 पापा जा. काम चालू आहे त्यांचं.
दे ग.
चला, असं
आणि मागे वळून बघू नका.
झालेलं आहे आता. चला आपण जाऊया. का पाठून सगळे येतात ते. प्राप्तीने तोंडात पाणी घेतल्याने काय बोलणार नाहीये घरात जाईपर्यंत. चला गाईज, घरापर्यंत आपण जाऊया. चालूच ठेवतोय मी व्हिडिओ घरापर्यंत जाईपर्यंत. हा बघा असा सुंदर व्ह्यू. ते बघा अजून पण धुकं आहे. इथे लोकांचं काहीतरी चालू आहे. इथे तुम्ही बघा डोंगरावर किती मस्त व्ह्यू आहे. आता आपण जातोय आमच्या घराच्या इथे. ते पाठून येतात ते, त्याच्यासाठी मी कॅमेरा जरा उलटा करून ठेवलाय. पाऊस आलाय, जरा लवकर लवकर ते येतात ते पाठून.
फायनली घरी पोचलोय आणि आता स्वागत करतात ते गौरी पानगौरीचं. माई कुठे? माई, वेर आर you? हा, चल पटकन. हे बघा इथे, हे बघा, महिला मंडळ इथे स्वयंपाक करतात आहे.
तसंच ठेवा. करायला घे म्हणून.
ते जागा केली का गौरीला ठेवायला?
थांब बाजूला राहा.
भिजले ना?
पावसाचं भिजणार नाही.
ऐकलं नाही.
काय करू आता?
परवा पण तेच झालं.
हा, जरा काढून ठेव ना, सुकून ठेव.
बघा.
हा, काढ, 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 काढ. ओले नको घालू, सर्दी होईल.
हे बघा, इथे ठेवलेली आहे पानगौरी.
गौरीला ना असा बांधायला पाहिजे होता.
अरे ते दे.
जागा आहे.